नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, Mulani all India news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज सातारा माण तालुक्यामधील khutbav गावामध्ये आलो आहे आणि ह्या ठिकाणी कार्यक्रम कशा प्रकारे होतात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज khutbav गावचे सरपंच सुखदेव डुबल यांच्याशी संपर्क साधणार आहे, तर आपण त्यांनाच विचारूया. तर डुबल साहेब, तर आज ह्या ठिकाणी कार्यक्रम कशा प्रकारे झाला आणि कसला कार्यक्रम होता, तर आपल्या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून आपलं स्वागत आहे. तर हा कार्यक्रम किती वर्षापासून आणि हा कार्यक्रम कुठला होता?
नमस्कार. सुरुवातीला मी आपल्या ऑल इंडिया चॅनलचं आमच्या गावकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. सर, गेले अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ 50 वर्षापासून आमच्या गावामध्ये खूप जुन्या जाणत्या माणसापासून ही जी प्रथा चालू झालेली आहे, तुकाराम बीज दरवर्षी इथं साजरी केली जाते आणि यावर्षी 375वी तुकाराम महाराजांची बीज आमच्या गावामध्ये मोठ्या उत्साहात सर्वांच्या म्हणजे गावातील सर्व लहान मुले मंडळी, महिला मंडळी, पुरुष मंडळी, सर्व आमचे जाणकार मंडळी आणि सर्व भजनी मंडळी, ग्रामस्थ मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने अत्यंत मोठ्या प्रमाणात बीज आज साजरी झालेली आहे. ही परंपरा आमच्या गावाला खूप जुनी आणि खूप जाणत्या माणसांनी गेले 50-60 वर्षापासून त्या लोकांनी सुरू केलेली आहे. ही परंपरा आम्ही कायम अशीच म्हणजे चालू ठेवलेली आहे आणि यापुढे आमच्यातले काही तरुण मंडळी सर्व वयोवृद्ध मंडळींना सोबत घेऊन ही परंपरा अशीच पुढे चालू आहे. अनेक गावामध्ये सांप्रदायिक कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरे होतात. तुकाराम महाराजांच्या बीजेसाठी आमच्या गावातून काही मंडळी आळंदीलाही जातात, काही देहूला, देहू आळंदी येथे दर्शन घेऊन आज तिथला कार्यक्रम पूर्ण करून काही लोक आता जे गेलेली लोक आहेत ते आता परतीच्या वाटेवरती असतील आणि गावामध्ये जे मंडळी असतात हे सर्व मंडळी मारुती मंदिराच्या इथे ही तुकाराम महाराजांची बीज मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. सर, आपण थोडस लेट झाला, खूप भरपूर लोक इथं जमा होती, बरेच लोक आता जेवणाचा वगैरे कार्यक्रम झाला. आमच्या गावचे सतीश जिजाबा ननावरे यांच्या वतीनं इथं महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. हा कार्यक्रम दरवर्षी ते स्वतः खर्चाने महाप्रसाद देत असतात आणि त्यांचं खूप मोठं योगदान या कार्यक्रमासाठी असतं.
अच्छा, सतीश ननावरे, आपण हे कार्यक्रम केलाय ते किती वर्षापासून करता आणि किती लोकांनी जेवणाचा लाभ घेतला याच्यामध्ये प्रसादचा?
जेवणाला लोकांनी 100 लोकांनी लाभ घेतला. इथं 100-150 लोक होते, 100 लोकांनी लाभ घेतलाय आणि 150 लोकांनी लाभ घेतलाय.
त्यात महिला बी सामील आहेत.
हा, महिला सामील आहे. तर ही एक 50 वर्षापासून आहे कार्यक्रम चालू.
हे कायमस्वरूपी चालू राहणार.
हा, काय इथून पुढे कायमस्वरूपी चालू राहणार.
या khutbav गावामध्ये नेहमीप्रमाणे आपण बी कार्यरत आहात, पहिल्यापासून सरपंचापासून आहेत. आज आपण पाहिलं तर ह्या लोकांनी आपल्या नंतरची नवीन पिढीने चांगल्या प्रकारे कार्य करत असताना आपल्यालाही सामील केलं जातं, तर आपण काय म्हणणार आहे?
प्रथम तुकाराम बीजे निमित्त मी सर्व गावकरी आणि सांप्रदायिक मंडळींना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपलं ऑल इंडिया Mulani news channel यांचंही स्वागत करतो. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायाची 375वी जयंती आज आहे. संपूर्ण राज्यभर देशभरात खूप मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. देहूला प्रामुख्यानं खूप मोठ्या प्रमाणात आज वारकरी भक्त सर्वांच्या साक्षीनं खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. संत तुकोबारायांनी जगाला समतेचा, शांततेचा आणि जे रंजले गंजले त्यांना आपलेस करा असा एक संदेश दिला आणि त्या संदेशाच्या माध्यमातून आज प्रत्येक ठिकाणी एक हे असं आपल्या राज्यातलं गाव नसावं की त्या ठिकाणी ही जयंती साजरी केली जात नाही. खूप मोठ्या बंधुभावानं वारकरी संप्रदाय खूप मोठ्या जल्लोषात आज साजरी केलेली आहे. या ठिकाणी आज सर्व वारकरी मंडळी, गावातील भजनी मंडळी, विशेषतः सर्व महिला मंडळी, आबालवृद्ध आणि लहान युवक यांच्यासह खूप मोठ्या प्रमाणात नाशिक ही कायम परंपरा आम्ही जुन्या जाणत्या मंडळीकडून ऐकलं गेली 50 वर्ष खुटबावला चालू आहे आणि अखंड चालू राहणार आहे इथून पुढे.
आपण khutbav मध्ये पहिल्यापासून आहे क्षेत्रात, तर हे परंपरा आपल्यापासून आज नवीन पिढीमध्ये होत आहे आणि त्यांना आपण सहकार्य करताय. कशा प्रकारे सहकार्य करताय, नवीन पिढी कशा प्रकारे कार्य करते?
या गावात फार दिवसापूर्वी वारकरी परंपरा चालू झालेली आहे आणि आता आमचे वडील तसं पाहिले तर गेले 50 वर्षापूर्वी वारले, पण त्यांनी वयाच्या 25व्या वर्षी त्यांनी प्रथा चालू केली. तुकाराम बीजेची परंपरा फार दिवसापासून जुन्या काळात जे लोक जाऊ शकत नाही गावातली, अशा लोकांच्यासाठी तर मारुतीच्या मंदिरात मोठ्या प्रमाणात बीज साजरी केली जाते. आणि या वर्षी तर 375 होण्याप्रमाणे होतोय. आता या सध्या या वेळेला 200 ते 250 लोक जमा झालेली होती. लहान गाव असलं तरी चांगल्या प्रमाणात लोक येतात. नवीन पिढी सहभागी असते, महिला सहभाग असतो आणि जे काय अन्नदान करणारे जे लोक आहेत ते मोठ्या उत्साहानं प्रेमानं गोड अन्नाचं दान केलं जातं आणि कार्यक्रमाचा परिपूर्ण अशा पद्धतीनं सोहळा संपन्न होतो. लोकांना त्यात सहभाग होण्याची इच्छा होती आणि हीच परंपरा कायमस्वरूपी अखंड अशी पुष्कळ दिवस 100 वर्ष अशी पुढे टिकवेल अशी मला अपेक्षा आहे.
खूप खूप
मॅडम, महिलाच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं, गावातील पिढी लोक जनता आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम करते, तर आपण काय प्रतिसाद देऊ शकता या महिलांच्या माध्यमातून?
मी निर्मला विठ्ठल जाधव, मी मुंबईला राहते. आज तुकाराम बीज निमित्त मी गेल्या वर्षी ती आमच्या विठ्ठल मंदिराचा, विठ्ठल मंदिर साबेगाव ट्रस्टचे आम्ही कार्यकर्ते आहोत. 3 दिवसाचा सप्ताह आमचा आळंदीत असतो, पण नशीब माझं मला की तिथं आज हजर राहता आलं नाही, म्हणून मला इथं बीजाचा कार्यक्रम सोहळा पाहता आला. तिथून मी इथून सुद्धा तिथं पाहते, मी मोबाईलवरून माझ्या मैत्रिणी पाठवतात, पण तिथे जाता आलं नाही, पण मला इथं बीजाचा कार्यक्रम पाहता आला. जगद्गुरु तुकाराम महाराज पहिले फर्स्ट पहिले अख्ख्या महाराष्ट्राचे कर्जमुक्ती करणारे पहिले जगद्गुरु तुकाराम महाराज हे पहिले कर्जमुक्ती करणारे पहिले पहिले जगद्गुरु तुकाराम महाराज हे पहिले सावकार होते. त्यांनी पहिले अख्ख्या महाराष्ट्रातली पहिली कर्जमुक्ती कोणी केली तर तुकाराम महाराजांनी केली. आणि तुकाराम महाराजांनी सर्व गाथा आणि पुराणे लिहून ठेवले, ती सगळे सत्यामध्ये आहेत. आता तरुण पिढी सुद्धा जवळजवळ 75% आता ज्ञानप्रसादाचे विद्या घेत आहेत. आणि तुकाराम महाराजांच्या देहूमध्ये आपल्या लहान थोर मुलांना सुद्धा ते मोठा आसरा आणि शिक्षणासाठी ठेवलं जातं. अशी कोणी मुलं आहेत की ज्यांना आपल्याला भजन कीर्तन करायचं आहे, शिकायचं आहे, अशा लोकांसाठी तिथे खूप मोठा आश्रम आहे. तिथे मोफत कीर्तन शिकवलं जातं आणि नुसतं कीर्तन नसून तिथं डॉक्टर इंजिनियर सुद्धा घडवू शकतो, असं मोठं त्यांचं संस्था आहे. आम्ही दरवर्षी आमच्या साबेगावातून आमची बस जाते, जवळजवळ 3 बस लेडीज आणि 3 बस अशा आम्ही दरवर्षी दिवसाचा करतो.
आज हे गाव आहे आणि शिकले नवीन पिढीमध्ये, तर आपण त्यांना त्या नवीन पिढीसाठी आपण संदेश काय देऊ शकता ह्या मार्फत?
माझं म्हणणं असं आहे की सर्व मंडळींनी एवढं तुकाराम महाराजांची गाथा वाचावी आणि त्यांचे जे ज्ञान होते ते समोर ठेवावे. त्यांची एक व्यसनमुक्ती होती आणि त्यांचं एक पुढच्या पिढीला दिलेला सल्ला होता की लहान थोर यारे मागे मागे देतो पोटभरी, तशी सगळ्यांनी एकाजुटीने एकाच्या सोबत सगळ्यांनी जा, एक संघटना आणि सोबत एक असती ना तर सगळी कामं होतात. लहान थोर यारे मागे मागे देतो पोटभरी अशी एक संघटना असते ना, तशी वारकरी संप्रदायाची एक मोठी संघटना असावी. सगळ्यांनी लहान थोराने एकत्र यावं आणि जे अन्नधान्य हे होतं ना ते सगळं सामुदायिक पद्धतीनं व्हावं अशी माझी इच्छा आहे.
ओके.
या खुटबाव गावामध्ये आलो आहे आणि त्याच्यानंतर आज कार्यक्रम पाहून महाराष्ट्रात एक खेडे या ठिकाणी नेहमीप्रमाणे लोक पहिल्यापासून जे विठ्ठलाला मानतात, विठ्ठल रुक्माईला मानतात, मारुतीला मानतात, प्रत्येक देवाचा कार्यक्रम आणि गाव कुठलेही जाती जुट राहून हे कार्यक्रम संपन्न करून केले जातात. प्रत्येक जाती धर्माचा माणूस ह्या ठिकाणी प्रसाद घेतो आणि ह्याचा आनंद घेतो आणि ह्याच्यात नवीन पिढी, जुनी पिढी ह्या सगळे मिळून राहून चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात. ही सगळ्यात मोठी वाव आणि बाब आहे. या खुटबाव गावची एक शान आहे की कसे प्रकारे गोविंद लोक नांदतात हे असं दाखवून देतात ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. तरी मीही ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम.